नमस्कार मित्रांनो, शिवा आठ जुलै भागामध्ये शिवा दिव्याला शोधत असते, पण मंदिरात मात्र सगळे वाट बघत असतात. सीता म्हणते, कुठे गेली ही मुलगी, सांगून पण जात नाही, कसली पद्धतच नाही. तेवढ्या शिवा येते. उर्मिला म्हणते, शिवा अगं कुठे गेली होतीस? शिवा म्हणते, नाही नाही मी इथेच होते. उर्मिला म्हणते, हा प्रसाद घे आणि गुरुजींना दे. शिवा प्रसाद घेते आणि देवापुढे ठेवते, बाहेर निघून येते. आता गुरुजी देवाला नैवेद्य दाखवतात. सीता शिवाला म्हणते, धन्यवाद आल्याबद्दल. नाही म्हणजे तुला कामं असतील ना? नाही ठीक आहे, आता सवय करून घ्यायला पाहिजे ना. शिवा म्हणते सॉरी. सॉरी म्हटल्यावर आशू तिच्याकडे बघायला लागतो. कीर्ती म्हणते, आधी बहीण गायब झाली, आता ही गायब झाली, पुन्हा कधी गायब होईल ना सांगता येत नाही. सीता म्हणते, कीर्ती आपण बोलून काही फरक पडत नसेल ना, आपण शांत राहायचं. कीर्ती म्हणते, आई हिचं वागणं बघ. भाऊ म्हणतात, कीर्ती आपण बाहेर आहोत, जागेचं आणि आपण काय वागतो ना त्याचं भान ठेवायचं. आणि आत्तापर्यंत कोण कसं वागलं ते मला चांगलंच माहिती आहे. आणि एकदा सांगतो, तुझ्या आईला भडकावण्याचा प्रयत्न करू नकोस. मी चुका पोटात घालतो याचा अर्थ असा नाही मला काही कळत नाही. भाऊ असं काही बोलतात, कीर्तीचा चेहरा पडतो. सुहास म्हणतो, किट्टू डार्लिंग शांत राहा, थोड्याच वेळात ह्या शिवाचा बँड वाजणार, तोंडावर पडेल बघ. तेवढ्यात गुरुजी येतात आणि म्हणतात, सीताई प्रसाद अगदी नेहमीसारखा उत्तम झाला बरं का. सीता स्माईल करते, पण कीर्ती आणि सुहास शॉक होऊन एकमेकडे बघायला लागतात. संपदाला खूप आनंद होतो. गुरुजी म्हणतात, मी नैवेद्य दाखवला, आता सगळ्यांना वाटा. कीर्ती सुहासला म्हणते, अरे असं कसं होऊ शकतं, मी स्वतःच्या हाताने प्रसाद खराब केला होता. भाऊ प्रसाद खातात आणि म्हणतात, वा मस्त झाला, अगदी सुंदर, काय चव आली, छान. लक्ष्मण म्हणतो, वा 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 खूपच मस्त झाला. कीर्ती खा, नाही सांगण्यासाठी नाही, खरंच प्रसाद छान झाला. शिवाला मात्र खूप आनंद होतो. भाऊ म्हणतात, सीताला दे, सीताला दे. सीता तू तर प्रसाद खाऊनच बघ, खूप छान झालाय चवीला. लक्ष्मण म्हणतो, शिवा खरं सांग, काय जादू केली, काय घातलंस यामध्ये? भाऊ म्हणतात, अरे घालायचं काय, प्रेम. पण बघूया किती लोकांना दिसतंय ते. आशू हातात पकडून असतो. भाऊ म्हणतात, आशू अरे खा, तू पण खाऊन बघ, नाहीतर असं होईल मी एकटाच कौतुक करतो. आशू खातो, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तो म्हणतो, भाऊ खरंच खूप छान झालाय. आता सीता खाते, तिचा चेहराच खुलतो. ती शिवाकडे बघून स्माईल करते. शिवाला खूप आनंद होतो. कीर्ती काय प्रसाद घेत नाही, ती सुहासला देते. सुहास खातो, त्याचा पण चेहरा खुलतो. आता मात्र कीर्तीचा खूप जळफळाट होतो. ती म्हणते, चला घरी खूप कामं पडली, तुम्हाला यायचं नसेल ना तर मी जाते. पण भाऊ तिला इग्नोर करतात आणि म्हणतात, गुरुजी पूजा अगदी छान झाली. ते निघून जातात. चंदन आणि दिव्या येतात. चंदन पूजेचं ताट देत म्हणतो, गुरुजी आमचं नवीन लग्न झालं.
पण दिव्या मात्र विचार करत असते, शिवा आणि साडीमध्ये आणि आशूसोबत काय करत होती? मी पळून गेल्यानंतर माझ्या जागेवर ही उभी राहिली की काय? किती नाटकी आहे. लहानपणापासून हिला पॅन्ट शर्ट आवडायचा, आता बरं साडी चालते. आणि तो आशू मला म्हणायचा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आता कुठं गेलं त्याचं प्रेम? नाटकी कुठला? हा असा कसा करू शकतो? सगळे पुरुष ना एकसारखे असतात. आता आईला फोन करते आणि जाबच विचारते. चंदन मात्र गुरुजीकडून पूजा करून घेतो. दिव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते बावळट कुठला. चंदन म्हणतो काय बोलली का? ती म्हणते तू काय ऐकलं का? तो म्हणतो नाही. आशूचं भविष्य ज्या गुरुजींनी सांगितलेलं असतं देसाई फॅमिली त्यांच्याकडे जाते. शिवाला बघून गुरुजी स्माईल करतात. सीता म्हणते गुरुजी ही आमची सून नाही, म्हणजे सुनाचा कुठलाही गुण नाही. गुरुजी म्हणतात मी अस्तित्व बघतो आणि तुम्ही सौंदर्य. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की आशूच्या नशिबामध्ये दुर्गा आहे दुर्गा, आणि तुम्ही खूप नशिबवान आहात की तुम्हाला अशी सून मिळाली. भाऊ शिवा म्हणतात. गुरुजी म्हणतात शिवा. सीता म्हणते शिवानी नावे, पण याच्या गुंड मित्रांनी शिवा पाडले. शिवा म्हणते नाही नाही, मी लहानपणापासून महादेवाची भक्त आहे, म्हणून माझे बाबा मला शिवा म्हणायचे, म्हणून ते मला लहानपणीपासून शिवा म्हणायचे. आता मात्र आशू तिच्याकडे कौतुकाने बघतो. सगळे शिवाला बोलतात. हे बघून गुरुजी म्हणतात शिवा तू आतमध्ये, मला तुझ्याशी बोलायचे. आता मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटतं. शिवा गुरुजींकडे जाते. चंदन आणि दिव्या गाडीत बसते. चंदन म्हणतो चला. दिव्या म्हणते चंदन मला त्या हॉटेलमध्ये नाही जायचं, मला घरी जायचंय. तो म्हणतो अगं बाबा. ती म्हणते ए राहू दे तुझे बाबा, मला काय घेणं देणं नाही. बावळट होते मी तुझ्याशी लग्न केलं, पहिलेच लग्न केलं असतं ना आता मी सुखी असते. आता दोघांमध्ये बरीच तुतुमयमय होते. गुरुजी आणि शिवा एका बेंचवर बसतात. सगळेजण त्यांना बघत असतात. गुरुजी म्हणतात बाळा तुझ्या चेहऱ्यावर मला प्रश्नचिन्ह दिसतो, जे विचारायचं ना ते विचार, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांचं निरसन करेल. इथे कुणालाही घाबरायचं काहीच कारण नाही. शिवा म्हणते गुरुजी मला नेमकं कळत नाही आहे मी काय करावं, म्हणजे ह्या घरातल्या गोष्टी मी कधी केलेल्या नाही आहे. मला या सगळ्यांना आपलंसं खरंच मनापासून करायचं, पण ते माझ्याकडून होतच नाही आहे. आणि मी काही करायला गेलं ना ते सगळं फसतंय, कळत नाही काय करावं. गुरुजी म्हणतात संयम, संयम पाळायला हवा. तुझ्या घरी खांद्यावर जबाबदारी घेऊन तू सगळं निभावलंस. आता ते बरंच काही सांगतात आणि म्हणतात हे जग वेगळे आहे, यांच्या रीतीभाती वेगळ्या आहेत, पण तू स्वतःला बदलू नकोस, विसरू नको, आहे तशीच राहा.
फक्त त्या रीतीभाती नीट समजावून आपल्याशा करून घे. त्या घरातील लोकांचे स्वभाव नीट पारख आणि तसंच वाग. शिवाला खूप आनंद होतो. ती म्हणते ठीक आहे गुरुजी. आणि म्हणते गुरुजी अजून एक विचारायचं होतं. आणि आशूकडे बघते. आशू दुसरीकडे बघतो आणि सगळेजण आशूकडे बघतात. गुरुजी म्हणतात नवरा बायकोचं नातं खूप नाजूक असतं. आता ह्यामध्ये तुला पुढाकार घ्यावा लागेल. कीर्ती घरी जाते आणि म्हणते मी जे करते ना ते उलटंच होतंय. सुहास म्हणतो किट्टू डार्लिंग शांत हो. ती म्हणते कशी शांत होऊ, आता मला सहन होत नाही सगळं. तळपायाची आग ना मस्तकाला जाते. असं वाटतं आत्ता जावं, तिला हाताला पकडावं आणि घराबाहेर काढून द्यावं. मी प्रसाद खराब केला होता तो व्यवस्थित झालाच कसा? मला हेच कळत नाही. मी एवढं सगळं करून ती मुलगी माझ्या तावडीतून वाचतेच कशी? सुहास म्हणतो मला तर संशय तो तिने बाहेरून विकत घेतला असेल. शिवा म्हणते नाही हो दादा. आता मात्र दोघांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.